आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय.
धनगर समाजाला आरक्षण देण्यात यावं, धनगर समाजाच्या शैक्षणिक गरजा आणि इतर सुविधा पूर्ण करण्यात याव्या यांसह विविध मागण्यांसाठी आज सकल धनगर समाजाच्या वतीनं राज्यभरात आंदोलनं करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यातील नागपूर सुरत महामार्गावर असलेल्या आनंदखेडे गावाजवळ सकल धनगर समाजाच्या वतीनं रस्त्यावर मेंढरं सोडून आणि रस्त्यावर ठिय्या मांडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा रस्त्याच्या मध्यभागी ठेवून त्यांचं पूजन करण्यात आलं. जोरदार घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली. शासनानं लवकरात लवकर आपल्या मागण्यांची दखल घ्यावी अशी मागणी देखील यावेळी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
प्रस्थापित तुम्हाला मुख्यमंत्री कधीच होऊ देणार नाही, धनगरांना येऊ देणार नाही. पण धनगर आणि आदिवासी एकत्र आलेत तर झिरवाळ साहेब, आम्ही तुम्हाला म्हणून तुम्हाला सन्मान देऊ. आम्ही आम्ही लहान भाऊ म्हणून नाहीत आणि आमच्या भागामध्ये आम्हाला संधी मिळाली पाहिजे, हेच आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी हे आंदोलन आहे. जर या सरकारने दिलं नाही तर आमचं आंदोलन नेवासा, पंढरपूर, लातूरला. आमचं जे आंदोलन आहे हे 68 वर्षापासून चालू आहे, परंतु कोणत्याही सरकारने आम्हाला न्याय दिलेला नाही आणि त्यामुळे आज धनगर समाज पेटून उठलेला आहे. आम्ही आता हे आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाहीत आणि हे आरक्षण काही आम्हाला तिथे प्रवेश मिळायला पाहिजे अशासाठी नाही आहे. आम्हाला 36 नंबरवर आरक्षण मिळालेलंच आहे, पण रचा ड झाल्यामुळे आम्ही 68 वर्ष त्याच्यापासनं लांब आहोत. ते आरक्षण मिळण्यासाठी आम्ही वाटेल ते करू, पण आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाहीत. या सरकारला जर या सरकारने आम्हाला आरक्षण दिलं नाही तर या सरकारला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आज खऱ्या अर्थाने उभ्या महाराष्ट्रात रस्ता रोको आंदोलन होत आहे. त्याचं कारण एकच आहे, गेल्या 70 वर्षापासून या समाजाला सगळे समाज राज सरकार आले आणि गेलेत, त्यांनी झुलवत ठेवलं आणि त्याच्यापासून अजूनही ह्या समाजाला न्याय मिळालेला नाही, म्हणून हे आंदोलन आहे. खरं म्हणजे आज 12, 13, 14 दिवस झाले आमचे समाज बांधव मरणाला झुंज देत आहेत, उपोषणाला बसलेत जागोजागी, तरी ह्या गेंड्याचं हे चापडलेल्या पांघरलेल्या सरकारला अजून त्याची जाण होत नाही, त्यांची दया येत नाही. आणि म्हणून समाजाचा आज आता अंत संपलेला आहे. आणि म्हणून समाजाने, सरकारने जर समाजाला आता न्याय नाही दिला तर हे आंदोलन ही एक झलक आहे. याच्या पुढचं आंदोलन तीव्र होईल, त्यावेळेस त्याचं सगळं जबाबदार हे सरकार असेल. धन्यवाद.
पिछले 70 साल से हमारा जो धनगर समाज है वो पूरा हमारा आरक्षण जो डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने हमारे घटने में दिया हुआ है, वो आरक्षण 70 साल से हमारी अमल बजावनी नहीं हो रही है. वो हमारा आरक्षण उसमें है ही, सिर्फ हमको वो मिलना चाहिए. जो हमारे हक का है वो भी हमसे छीना जा रहा है. इसकी वजह से आज पूरे महाराष्ट्र में हमारे धनगर समाज की तरफ से आए रास्ता रोको आंदोलन किया जा रहा है. ये संवैधानिक मार्ग से किया जाने वाला आंदोलन है. अगर शासन ने, कोई भी शासन आए, कोई भी सरकार आए, हमारे धनगरों को खाली उनको वोट चाहिए, हमारी मांगे उनको पूरी नहीं करनी है. अगर इस बार भी ऐसा करने की उन्होंने जुर्रत की तो उनको करारा जवाब दिया जाएगा. ये सकल धनगर समाज की तरफ से मैं आप सबको बताना चाहती हूँ.
दरम्यान जवळपास 2 तास सुरू असलेल्या या रास्ता रोको आंदोलनामुळे नागपूर सुरत महामार्ग अर्थातच गुजरात हायवे पूर्णतः जाम झाला होता. धनगर समाजाच्या मागण्यांची शासनानं दखल घ्यावी यासाठी अतिशय शांततेत हे आंदोलन करण्यात आलं. मात्र धनगर समाज बांधवांनी यावेळी रास्ता रोखून ठेवल्यानं वाहनधारकांची काहीशी गैरसोय देखील बघायला मिळाली. दरम्यान या आंदोलनावेळी शीतलताई चिंचोले, चेतन जगन्नाथ पाटील, विठ्ठलभाऊ मारनर, सोपानदादा पाटील, अभिलालदादा देवरे, सुभाष सर, रवी भाऊ यांसह हटकर, ठेलारी, परदेशी आणि सकल धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.